नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आरोग्य खात्यातील नवीन कंत्राटी पदभरतीची जाहिरात बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत राष्ट्रीय आरोग्य अभियान यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणती कोणती पदे भरण्यात येणार आहेत, तसेच त्या पदांकरिता शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा आणि अर्ज सादर करण्यासाठीची जी काही मुदत आहे ती काय असेल आणि कुठल्या पत्त्यांवरती तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे, सर्व बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत मुंबई महानगरपालिकेमार्फत मुंबई जिल्हा क्षयरोग नियंत्रण संस्थेकरिता राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाअंतर्गत रिक्त असलेल्या पदांची पदभरती प्रक्रियेकरिता यामध्ये निव्वळ कंत्राटी स्वरूपाची या ठिकाणी ही पदभरती राबविण्यात येणार आहे. त्या पदा यामध्ये तुम्हाला अर्ज सादर करण्याकरिता मुंबई जिल्हा क्षयरोग नियंत्रण संस्था उपकार्यकारी अधिकारी टी बी यांचे कार्यालय, पहिला माळा, बाबलावाडी म्युनिसिपल कार्यालय, होल्टास हाऊस समोर, डॉक्टर बी आंबेडकर रोड, चिंचपोकली, मुंबई या ठिकाणी तुम्हाला अर्ज सादर करावायचा आहे. या ठिकाणी अर्ज सादर करण्याकरिता विहित नमुना देखील देण्यात आलेला आहे, ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर पहा, अर्ज सादर करण्याकरिता तुम्हाला दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस ते पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंतचा वेळ या ठिकाणी देण्यात आलेला आहे. अकरा तारखेपासून अर्ज सादर करण्याला सुरुवात होणार आहे. तसंच पंचवीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत ही लास्ट डेट असणार आहे. पंचवीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही अर्ज सादर करू शकता. आता कोणते कोणते पद या ठिकाणी भरण्यात येणार आहेत तर पहा, पदाचे नाव आहे वैद्यकीय अधिकारी जिल्हा क्षयरोग केंद्र हे पद आहे. कॅटेगरी वाईज जागा जर आपण पाहिले तर अनुसूचित जातीसाठी एक जागा आहे, विमुक्त जाती असाठी एक जागा, एन टी बीसाठी एक जागा, इतर मागास वर्गासाठी दोन जागा, असे टोटल मिळून आपण पाहिलं तर एकूण पाच जागा वैद्यकीय अधिकारी या पदाकरिता भरण्यात येणार आहेत. त्यासाठी शैक्षणिक अर्हता पहा, Essential qualification M B B S or equivalent degree from institution recognized by Medical Council of India, must have completed compulsory rotatory internship. ठीक आहे, तर पहा, इंटर्नशिप या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. M B B S or equivalent degree ज्या उमेदवारांची असेल त्या उमेदवारांनी या ठिकाणी अर्ज जे आहे ते त्यांना भरता येणार आहे. तसंच प्रोफेशनल क्वालिफिकेशन डिप्लोमा किंवा एम डी पब्लिक हेल्थ किंवा P S M community medicine किंवा C H A tuberculosis and chest diseases किंवा या ठिकाणी अनुभव देखील या ठिकाणी मागविण्यात आलेला आहे. उमेदवारांना जर अनुभव असेल तर त्यांना प्रथम प्राधान्य या ठिकाणी दिलं जाणार आहे. तर पहा, one year of experience in N T E P किंवा बेसिक नॉलेज ऑफ कम्प्युटर ज्या उमेदवारांना या ठिकाणी आहे अशा उमेदवारांना प्रथम प्राधान्य जे आहे ते दिलं जाणार आहे. त्यासाठी उच्चतम वयोमर्यादा सत्तर वर्ष असणार आहे आणि एकत्रित मानधन साठ हजार रुपये पर मंथ तुम्हाला या पदाकरिता दिलं जाणार आहे. नंतर जे जे काही पद आहे वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी एस आर एम ओ हे पद आहे. विमुक्त जातीसा जातीसाठी एक जागा आहे, इतर मागास वर्गासाठी एक जागा आणि शैक्षिक शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता एक जागा आणि आर्थिक दुर्बल घटक एक जागा असे टोटल चार जागा आहेत. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो वयोमर्यादा आहे सत्तर वर्ष आणि साठ हजार रुपये पर मंथ तुम्हाला मानधन दिलं जाणार आहे. आणि वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी या पदाकरिता देखील या ठिकाणी एज्युकेशन जे आहे ते सेम असणार आहे, एम बी बी एस किंवा equivalent degree for degree from institution recognized by Medical Council of India, must have completed compulsory rotatory internship. ठीक आहे, तर पहा या पदाकरिता देखील या ठिकाणी जे एज्युकेशन आहे ते सेम ठेवण्यात आलेलं आहे. नंतर जे जे काही पद आहे वैद्यकीय अधिकारी वैद्यकीय महाविद्यालय एम ओ मेडिकल कॉलेज या पदाकरिता तीन जागा आहेत. विमुक्त जातीसाठी एक जागा, इतर मागास वर्गाकरिता एक जागा आणि खुल्या वर्गासाठी एक जागा आहे. त्यासाठी देखील या ठिकाणी एज्युकेशन जे आहे ते तुम्ही पाहू शकता सेम आहे. सत्तर वर्ष या ठिकाणी वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. साठ हजार रुपये पर मंथ तुम्हाला या पदाकरिता मानधन दिले जाणार आहे. नंतर सूक्ष्मजीव शास्त्रज्ञ हे पद आहे, अर्थात मायक्रोबायोलॉजिस्ट हे पद आहे. अनुसूचित जातीसाठी जागा आहे, एकूण एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्यासाठी एसेन्शियल क्वालिफिकेशन पहा, एम डी इन मायक्रोबायोलॉजी किंवा पी एच डी मेडिकल मायक्रोबायोलॉजी तसेच M S C in medical microbiology ज्या उमेदवारांचं झालेलं आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. परंतु अनुसूचित जातीसाठी ही एक जागा असणार आहे, एकच जागा या ठिकाणी असणार आहे. ओके, सो प्रोफेशनल जे काही क्वालिफिकेशन आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, three year of work experience in bacteriology किंवा three year of work experience in bacteriology किंवा five year of work experi experience in bacteriology. ठीक आहे, तर तीन वर्षाचं आणि पाच वर्षाचं या ठिकाणी अनुभव या ठिकाणी मागण्यात आलेला आहे. त्यांना प्रथम प्राधान्य दिलं जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. उच्चतम वयोमर्यादा पासष्ट वर्ष असणार आहे. पंच्याहत्तर हजार रुपये पर मंथ या ठिकाणी मानधन जे आहे ते दिलं जाणार आहे. ओके, नंतर आहे विद्यार्थी मित्रांनो साथीचे रोग विशेष तज्ज्ञ हे पद आहे. खुल्या वर्गासाठी जागा आहे, एक जागा या ठिकाणी भरली जात आहे. त्यासाठी देखील या ठिकाणी पंचावन्न हजार मानधन जे आहे ते दिले जाणार आहे. तसेच पाच हजार रुपये एम बी बी एसकरिता या ठिकाणी मानधन तुम्हाला ॲडिशनल दिलं जाणार आहे. ओके, सो नंतरचं जे पद आहे वरिष्ठ डॉट्स प्लस क्षयरोग जे काही एच आय व्ही पर्यवेक्षक आहे एस डी पी एस या पदाकरिता देखील दोन जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी एक जागा आणि शैक्षणिक मागास प्रवर्गाकरिता या ठिकाणी एक जागा, असे दोन जागा आहेत. नंतर सांख्यिकी सहाय्यक हे पद आहे, त्यासाठी देखील दोन जागा जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो. नंतर टी बी हेल्थ व्हिजिटर हे पद आहे, औषध निर्माता फार्मासिस्ट हे देखील पद आहे. त्यासाठी पहा औषध निर्माता या पदाकरिता दोन जागा आहेत.
इसेन्शियल क्वालिफिकेशन पहा, डिग्री किंवा diploma pharmacy from recognised university. ठीक आहे, असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. एस सी एस टी कॅटेगरीसाठी जागा आहेत, दोन जागा आहेत आणि जर तुम्हाला अनुभव असेल तर त्या ठिकाणी प्रथम प्राधान्य तुम्हाला दिलं जाणार आहे. सतरा हजार रुपये पर मंथ त्या पदाकरिता तुम्हाला मानधन दिलं जाईल. नंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ लॅब टेक्निशियन हे पद आहे, त्यासाठी देखील या ठिकाणी विमाप्र हे या प्रवर्गाकरिता एक जागा आहे आणि सतरा हजार रुपये पर मंथ तुम्हाला या पदाकरिता मानधन दिलं जाईल. एसेन्शियल क्वालिफिकेशन जर आपण पाहिलं तर intermediate ten plus two and diploma or certified course in medical laboratory technology or equivalent ज्या उमेदवारांकडे आहे ते उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. नंतर पी पी एम कोऑर्डिनेटर हे पद आहे, अनुसूचित जातीसाठी एक जागा आहे, वीस हजार रुपये पर मंथ त्या पदाकरिता मानधन दिलं जाणार आहे. ज्या उमेदवारांचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे किंवा one year of experience of working in field of communication A C S M public private partnership किंवा हेल्थ प्रोजेक्टमध्ये ज्या उमेदवारांचा अनुभव आहे असे उमेदवार या पदाकरिता अर्ज दाखल करू शकतात. अनुसूचित जातीसाठी ही जागा असणार आहे. नंतर भांडार सहाय्यक हे पद आहे, स्टोअर असिस्टंटसाठी एक जागा आहे. वरिष्ठ उपचार पर्यवेक्षकसाठी या ठिकाणी आपण पाहिलं तर टोटल जागा ज्या आहेत विद्यार्थी मित्रांनो पाच जागा आहेत. ओके, नंतर सिनियर ट्रीटमेंट सुपरवायझरसाठी पाच जागा आहेत, वरिष्ठ प्रयोगशाळा तंत्रज्ञसाठी आठ जागा आहेत. ओके, सो तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय करणार असाल त्या पदाकरिता डिटेलमध्ये तुम्हाला पी डी एफ रीड करून घ्यायचं आहे. त्याची लिंक जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही पी डी एफ जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे आपल्याला अर्जाचा नमुना कसा भरायचा आहे ते आपण थोडंसं या ठिकाणी जाणून घेऊया. जसं की व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अर्ज सादर करण्याकरिता आवश्यक जे काही डॉक्युमेंट आहे ते फॉर्मॅटसोबत जोडायचं आहे अर्जाच्या नमुन्याच्या पाठीमागे आणि सादर कुठे करायचं आहे, मुंबई जिल्हा क्षयरोग नियंत्रण संस्था उपकार्यकारी आरोग्य अधिकारी टी बी यांच्या कार्यालय, पहिला माळा, बावलावाडी म्युनिसिपल कार्यालय, होल्टास हाऊस समोर, डॉक्टर बी आंबेडकर रोड, चिंचपोकली या ठिकाणी या कार्यालयामध्ये तुम्हाला टपालने किंवा कुरिअरद्वारे तुम्ही अर्ज जे आहे ते सादर करू शकता किंवा त्या ठिकाणी जाऊन तुम्ही कार्यालयामध्ये व्हिजिट देऊन तुम्ही अर्ज दाखल करू शकता. ठीक आहे, आता अर्ज सादर करतेवेळी तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे काय आहे तर जे काही तुमचे डॉक्युमेंट आहेत ते कशा पद्धतीने भर फिलअप करायचं आहे ते आपण थोडंसं जाणून घेऊया. तर पहा, अर्जाचा शुल्काचा जो काही चलन भरायचा आहे तो चलन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने तुम्ही भरू शकता. उमेद खुल्या प्रवर्गासाठी एकशे पन्नास रुपये या ठिकाणी आकारलं जात आहे आणि राखीव प्रवर्गासाठी शंभर रुपये तुम्हाला चलन जे आहे ते भरावं लागणार आहे. ओके, सो नंतर अर्जाचा शुल्क जो आहे तुम्हाला State Bank of of India name Mumbai District T B Council Control Society sorry Mumbai District T B Control Society A C account number या ठिकाणी देण्यात आलेले आहे. I F C code देखील आहे. या ठिकाणी स्कॅनर देखील क्यू आर कोड देखील देण्यात आलेला आहे. तो क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करून हा चलन जो आहे तो भरू शकता. ओके, तर पहा तुमचं या ठिकाणी जे गुणांचं मूल्यांकन आहे, मेरिट कशा पद्धतीने लागेल पहा.
पदाकरिता आवश्यक किमान अर्हता अंतिम वर्षातील एकूण गुण प्राप्त गुणांच्या टक्केवारीचं प्रपोर्शन या ठिकाणी घेण्यात येईल. प्रमाणात पन्नास गुण तुम्हाला दिले जाईल. पदाकरिता आवश्यक अतिरिक्त अर्हता पदव्युत्तर जर तुम्ही त्या पदापेक्षा जास्त तुमचं एज्युकेशन झालेलं असेल तर अतिरिक्त दहा गुण तुम्हाला दिले जातील. पदांकरिता आवश्यक अनुभव जर असेल एका वर्षाकरिता पाच गुण, कमाल गुण वीस असेल आणि आवश्यकतेनुसार जर मुलाखत असेल तर वीस गुण गुणांची इंटरव्ह्यू तुमचं या ठिकाणी पार पडेल. ठीक आहे, <clears throat> तर पहा अशा पद्धतीने ही अपडेट आलेली आहे. अर्ज सादर करतेवेळी तुम्हाला पूर्ण माहिती भरल्याचे फॉर्मची प्रिंट काढायचं आहे. वयाचा पुरावा, पदवी, पदविका प्रमाणपत्र सर्व वर्षांचे सोबत जोडायचं आहे. गुणपत्रिका, कौन्सिल रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र जर ॲप्लिकेबल असेल तर जोडायचं आहे. शासकीय निमशासकीय संस्थांमध्ये तुम्ही काम केलेलं आहे त्या संस्थेचं कागदपत्रे, तसे नंतर caste validity certificate, caste certificate असेल, नंतर domicile certificate, Aadhaar card, PAN card, सध्याचा फोटो, अर्जदार विहित असल्या विवाहित असल्यास विवाह नोंदणी प्रमाणपत्र, तसेच नावामध्ये बदल असल्यास बाबतचं राजपत्र देखील तुम्हाला या ठिकाणी जो सोबत जोडावे लागणार आहे. नंतर वाहन चालविण्याचा परवान परवाना, नंतर लहान कुटुंबियाचं प्रतिज्ञापत्र, फौजदारी गुन्हा दाखल नसल्याबाबतचं हमीपत्र, ऑनलाईन भरणा केलेली पावती आणि फॉर्म फॉर्मचा अर्ज आवश्यक जे काही कागदपत्रे आहे एका लिफाफ्यामध्ये बंद करून सादर करावायचं आहे. सदर लिफाफ्यावर तुम्हाला अर्ज केलेल्या महानगरपालिकेचे नाव, अर्जदाराचे नाव, पद पदाचे नाव नमूद करायचं आहे. महानगरपालिकेचे नाव नमूद न केलेले अर्ज या त्या, त्या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार नाही किंवा ग्राह्य धरले जाणार नाही. हा स्कॅनर क्यू आर कोड आहे, त्यावरती तुम्ही चलन भरू शकता. ओके, सो अश अशा पद्धतीची ही अपडेट आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे. तेव्हा माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. तेव्हा भेटूत नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.